काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या व नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेविका डॉक्टर हेमलता पाटील यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करत पक्षाच्या धोरणाबद्दल नाराजी दर्शवलेली आहे त्यांनी पक्षात दीर्घकाळ काम करूनही डावलल्याचा आरोप केला आहे डॉक्टर हेमलता पाटील यांनी आपल्या फेसबुक पोस्टमधून नमूद केले आहे की गेल्या तीस वर्षापासून त्या नाशिक महानगरपालिकेत काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येऊन काम करत आहे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांनी पक्षाच्या माध्यमातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली मात्र गेल्या काही वर्षापासून पक्षाकडून योग्य त्या जबाबदाऱ्या न मिळाल्याने त्यांना नाराजी वाटत आहे त्या म्हणाल्या की महापालिकेत मला महिला उपमहापौर होण्याची संधी मिळाली पण त्या पलीकडे मला मोठ्या पदाची जबाबदारी देण्यात आली नाही पक्षाकडून मी केलेल्या कामाची दखल घेतली गेली नाही महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी स्वबळावर किंवा स्वतंत्र निर्णय घेण्याचे संकेत दिले आहे पाटील यांनी आपल्या पोस्टमधून महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पक्षाला मार्गदर्शन करण्यासाठी सुसज्ज होण्याचे आवाहन केले मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा त्यांनी उल्लेख केला डॉक्टर पाटील यांचा राजीनामा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे कारण त्यांनी पक्षात दीर्घकाळ महत्वाची भूमिका बजावली आहे त्यांच्या निर्णयामुळे नाशिकच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होण्याची शक्यता आहे गेल्या तीस बत्तीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचं अतिशय निश्चेने काम करते मी काँग्रेस पक्षाची नगरसेविका म्हणून शहराचे सगळे प्रश्न अतिशय प्रकर्षाने सगळ्यांसमोर मांडले आणि त्याची सोडवणूक केली आहे गेल्या एकोणीसशे शहाण्णवमध्ये जेव्हा महापौरची निवडणूक होती तेव्हा पक्षामध्ये संख्याबळ नसताना मला आग्रह केला गेला आणि मला महापौरची निवडणूक लढवण्यास सांगण्यात आलं साधारण तेरा पक्ष तेव्हा मी माझ्यासोबत ठेवले आणि केवळ एकमताने ती निवडणूक मी हारले परंतु तिसऱ्या वर्षी जेव्हा महिला रिझर्वेशन पडलं आणि माझी संधी असताना त्यावेळेलाही पक्षाने माझा विचार केला नाही परंतु मी कधीही पक्षावर नाराज न होता माझं काम अतिशय प्रामाणिकपणे केलं विधान परिषदेच्या निवडणूक असू देत किंवा इतर कोणत्याही निवडणूक असू देत कुठल्याही प्रकारच्या आर्थिक गोष्टींमध्ये न पडता त्या उमेदवाराला मी मतदान केलं आणि कधीही पक्षाला मला व्हीप द्यायची गरज पडली नाही गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडणुकीला पंधरा दिवस शिल्लक असताना मला अचानक उमेदवारी करण्याची सूचना देण्यात आली मी तेव्हा परि वरिष्ठांना सांगितलं की शेवटच्या क्षणी अशी विधानसभेची निवडणूक लढली जात नाही परंतु जर आपण ही जागा लढवली नाही तर ही जागा राष्ट्रवादीकडे जाईल आणि भविष्यामध्ये मग ह्या जागेवर काँग्रेसचा क्लेम राहणार नाही त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत तुम्ही ही निवडणूक लढवा अशी मला गळ घालण्यात आली आणि पक्षाचा आदेश मानून ती निवडणूक मी लढले मला फक्त बारा ते तेरा दिवस मिळाले पण सत्तेचाळीस हजार मतदान मला त्यावेळी मिळालं आणि त्यानंतर गेले पाच वर्ष मी सातत्याने विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत आले आहे यावेळेला अशी परिस्थिती होती की शंभर टक्के काँग्रेसचं सीट या ठिकाणी लागलं असतं तशी जनमानसामध्ये एक चांगली भावना होती आणि हा जो मतदारसंघ होता हा काँग्रेसचा मतदारसंघ होता शहरातल्या चार मतदारसंघापैकी फक्त एका मतदारसंघावर काँग्रेसने क्लेम केला होता पक्षनेतृत्व ज्या दिवशी ए बी फॉर्म द्यायच्या आदल्या दिवशीपर्यंत चार वाजेपर्यंत मला पक्षनेतृत्व सांगत होतं की ही जागा आपण काँग्रेसकडेच ठेवतो आहे आणि दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्यांना ए बी फॉर्म दिला गेला आणि त्या दिवसानंतर मला असे एक भावना झाली की माझी फसगत झाली महाविकास आघाडीच्या श्रीट सेरिंगमध्ये जागा इकडे तिकडे होऊ शकतात परंतु मी इतकी वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर माझी अपेक्षा होती की मला विश्वासात घेऊन ही जागा आपल्याकडे राहणार नाही असं सांगणं गरजेचं होतं परंतु पक्षनेतृत्वाने तशा पद्धतीने विश्वासात घेतलं नाही आणि जे नेते काँग्रेसला ही जागा राहावी म्हणून प्रयत्न करत नव्हते ते नेते माझ्या माघारीसाठी खूप प्रयत्न करत होते मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती परंतु शेवटी असा विचार केला की माझ्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कुठलंही नुकसान व्हायला नको म्हणून मी ती माघार घेतली आणि त्या दिवसापासून काँग्रेस पक्षामध्ये एक काँग्रेस पक्षाच्या बाबतीत माझी मनोभूमिका अशी झाली की आपला विश्वासात विश्वासघात झाला आहे आणि मला त्या दिवसापासून काँग्रेसमध्ये राहण्याची इच्छा नव्हती आणि त्यादृष्टीने मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याची एक ठरवलेलं आहे आणि त्या काही दिवसामध्ये मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देणार आहे जनता पक्ष असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल सर्वच नेत्यांनी माझ्याशी माझ्याशी चर्चा केली आणि त्यांच्या पक्षामध्ये मी यावं आणि काम करावं अशी त्यांनी मला एक सूचना केली विनंती केली परंतु मी अजून त्या बाबतीत कुठल्या पक्षामध्ये जायचं आहे तो निर्णय घेतलेला नाही आहे काही दिवसात मी तो निर्णय घेऊन त्या पद्धतीने मग काम करेन निवडणूक मी लढणार आहे आता मी कोणत्या पक्षामध्ये जाते आणि कशा पद्धतीने प्रभाग रचना होते किती लोकांचं पॅनल होतं ह्या सगळ्या गोष्टी पुढे जर तरच्या आहेत तर तो सगळा विचार घेऊनच मी निर्णय घेईन वेदनेसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक